नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप जास्त स्वागत आहे. तर आज आपण केरला स्टाईल कुर्मा रेसिपी बनवणार आहे, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी ते रात्रभर भिजू घातलेले मटर घेतलेले आहे, एक गाजर घेतलं आणि एक कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, सोबतच 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे, एक मोठ्या आकाराचा आलू घेतलेला आहे आणि बीन्सच्या शेंगासुद्धा घेतलेल्या आहे. सोबतच अर्ध नारळ घेतलेला आहे, ओलं नारळ घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण की या रेसिपीमध्ये नारळच हे मेन आहे. तर चला मंडळी, आपण पटकन गॅसवर आपली कढई ठेवू आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी तेल टाकत आहे, तुम्ही या ठिकाणी थोडं किंवा जास्त टाकू शकता. केरलामध्ये तर इथे कोकोनट ऑइल वापरलं जातं, पण आपण जास्त प्रमाणात यूज करत नाही, तर त्यासाठी मी इथे आपलं खायचं तेलच वापरत आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी थोडीशी विलायची टाकली, त्यानंतर 4 ते 5 लोंगा टाकलेले आहे आणि त्यासोबतच थोडीशी दालचिनीसुद्धा टाकलेली आहे, कारण की मंडळी त्यांची ही स्टाईल अशाच प्रकारे आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा अशा प्रकारे, खूप छान मस्त टेस्ट येते. आता तुम्ही म्हणणार विलायची का बरं टाकली, पण विलायचीनी खूप मस्त टेस्ट येते मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि सोबतच आपल्याला कांदासुद्धा टाकायचा आहे. मस्त असं भाजून घ्यायचं आहे सगळं, जास्त आपल्याला बिलकुल भाजायचं नाही आहे, एकदम म्हणजे काळं पडेपर्यंत किंवा लाल पडेपर्यंत असं भाजायचं नाही आहे. या रेसिपीमध्ये अशाच प्रकारे ही रेसिपी बनवल्या जाते. त्यानंतर मी इथे अद्रक घेतलेला आहे, अद्रकाला छान असं बारीक तुकडे केलेले आहे अद्रकाचे आणि तुकडेच आपल्याला असे टाकायचे आहे, बिलकुलही आपल्याला पेस्ट टाकायचं नाही आहे. जर तुमच्याकडे नसेलच अद्रक तर तुम्ही विकतचं आलं लसणाचं पेस्टसुद्धा टाकू शकता. सोबतच मी इथे कढीपत्ता टाकला आणि आता 1 चम्मच मी इथे मीठसुद्धा ॲड करत आहे, कारण की मीठ आपल्या चवीला भाजीला मस्त अशी चव देते, त्यामुळे मीठ टाकायला बिलकुल विसरू नका. आणि आता ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या संपूर्ण भाज्या आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायच्या आहे, कारण की या भाज्यांना आपल्याला मस्त शिजून घ्यायचं आहे आधी. तर बघा, अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या इथे टाकून घेतलेल्या आहे कढईमध्ये आणि त्यानंतर आता मी थोडंसं पाणी टाकून यामध्ये छान असं फुल फ्लेममध्ये याला शिजून घेणार आहे, कारण की याची टेस्ट खूप मस्त लागते मंडळी. आणि हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर जवळपास 1 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे, 1 ते अर्धा ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण की आपल्याला फुल फ्लेममध्ये या भाज्यांना शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण जे कोकोनटचं पेस्ट तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. खूप छान टेस्ट येते मंडळी. तुम्हाला वाटणार की मी या ठिकाणी दूध टाकत आहे किंवा अजून काही, पण हे कोकोनटची पेस्ट आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
तर बघा, असं झाकण ठेवून आपल्याला फुल फ्लेममध्ये शिजून घ्यायचं आहे. जेही मसाले आपण यात ॲड केले त्याचा छान असा फ्लेवर सुटतो आणि खूप मस्त वास सुद्धा सुटतो. तर बघा, मी कोकोनटला छान असं गाळून घेतलेलं आहे चाळणीने आणि त्यानंतर मी इथे पूर्ण जे त्याचं पाणी निघालं किंवा दूध निघालं ते पूर्ण मी इथे टाकत आहे. त्यानंतर सोबतच मी जरासे बारीक केलेले मिरेसुद्धा टाकत आहे. मिरे हे जास्त प्रमाणात या साईडनी म्हणजे कर्नाटका साईडनी खाल्ले जातात मंडळी. प्रत्येक भाजीमध्ये मिऱ्यांचा वापर केला जातो, त्यामुळे आपल्याला मिरे टाकायला बिलकुल विसरायचं नाही आहे, म्हणजेच की ब्लॅक पावडर. तर बघा, अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे मस्त. ही भाजी खूप मस्त लागते मंडळी, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही इतकी छान लागते. तुम्हाला आता असं वाटत असेल की पाण्यासारखी दिसत आहे, पण जे कोकोनटचा जे फ्लेवर असतो तो खूप छान मस्त या भाजीमध्ये लागतो. तर बघा, आपली भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी बनलेली आहे मंडळी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा, कारण की मी प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते तुम्ही सगळ्यात आधी ट्राय करा, त्यानंतरच मला कमेंट करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा इडियप्पमसोबत, इडलीसोबत, कशासोबतसुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही कर्नाटकामध्ये आला असाल तर तुम्हाला हॉटेलमध्ये नक्की हे भाजी खायला मिळेल. तर बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.